कुपवाडमधील रामकृष्ण नगर येथे तरुणाचा निर्घृण खून प्रकरणी तिघे संशयित ताब्यात. कुपवाड शहरातील रामकृष्णनगर येथील स्वामी समर्थ मंदिरासमोर तरुणाचा धारदार शस्त्राने तोंडावर, डोक्यात, छातीवर, पोटावर बरमी घाव घालून निर्घृण खून करण्यात आला आणि ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. अमोल सुरेश रायते, वय वर्ष पस्तीस, व्यवसाय सेंटरिंग काम, राहणार रामकृष्णनगर कुपवाड असे मृत तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक भांडवलकर पोलीस पथकासह घटनास्थळी त्यांनी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून मृतदेह आयुष हेल्पलाईनच्या टीमच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनास पाठवण्यात आला आहे. या घटनेनंतर संशयित मारेकऱ्यांनी घटनास्थळावरून पलायन केलंय. या घटनेची नोंद कुपवाड पोलिसात झालेली आहे. संशयित आरोपीचा शोधासाठी पथके रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि कुपवाड पोलिसांच्या पथकाने तिघांना ताब्यात घेतलंय. प्रेम बाबासाहेब मद्रासी वयवर्ष तेवीस, तेजस संजय सिंग राजपूत वयवर्ष बावीस, दोघे राहणार रामकृष्णनगर कुपवाड, निहाल आसिफ बाबा वयवर्ष वीस, राहणार शंभर फुटी रोड शामरावनगर SANGLI अशी त्या ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. Bureau report S B N Marathi, Kupwad.